हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओसाठी खूप मनापासून आभारी. काही जणींसाठी टिप्स ज्या होत्या त्या नव्या होत्या, काही जणींना त्या जुन्या होत्या आणि बऱ्याच जणांना ते नवीन नवीन माहिती झालं. आपल्या घरी ना झाडं लावा झाडं जगवा मोहीम सुरू आहे दादाची. सुट्ट्यांचा दिवस आहे ना, याच्यामध्ये ना त्यांनी भर दिलेला आहे रिपॉटिंग करणं. आम्हाला हे खूप करायचं होतं, पण जसं तुम्ही बघताय ना, एक वर्ष तर झालं त्या घराचं बांधकाम सुरू झाल्यापासून सगळ्यांचीच धावपळ होती, तेवढा वेळ नव्हता. आणि आता कसं बरोबर मोक्यावर त्यांना मिळालेलं आहे, त्यामुळं आणि इथं जवळपास माती पण उपलब्ध झालेली आहे, त्यामुळे त्यांनी ना बरीचशी झाडं जी आहे ती नवीन आणलेली जी होती ती लावलेली होती. नवीन काय आपण जास्त आणलेली नव्हती, पण जुनी जी झाडं आहेत ना त्याचं रिपोर्टिंग त्यांनी छान पद्धतीने केलेलं आहे. थोडकं थोडकं मी तुम्हाला शेअर करेन. दोन दिवसाचा मिक्स व्हिडिओ आलेला आहे. कालच्या व्हिडिओच्या आधीची ही क्लिप आहे, काहीतरी लावत आहेत ते. तर हे काय चाललेलं आहे, परवा जसं मी तुम्हाला म्हटलेलं, मी पेपर खरेदी केलेला होता एक किचनचं किचनसाठी, किचनच्या खिडकीसाठी. काय व्हायला लागले ना की इथून ना ऊन जे आहे ते सकाळ सकाळ एवढं भयानक ऊन येतं ना, खिडकी उघडी सोडायचं म्हटलं तर चपचप, कारण आता उन्हाळा सुरू आहे, भयानक त्रास होतो. तिथं पण हेच होतं, तिथं बाहेर ना मी काहीतरी टाकायचं पडदा वगैरे हे ते इथं टाकावं तर ते सगळं कळा काढणार, बरोबर दिसणार नाही, कारण पुढं रोड आहे. तिथं कसं होतं ते थोडंसं आपलं बोळखंड होतं, त्यामुळे चालत होतं. मग आता यांना म्हटलं काहीतरी आयडिया करायला पाहिजे, म्हणून मग आम्ही हा पेपर जो आहे तो आणलेला होता. एका तरी डेरा कोणी फोडला? हा इकडे या, या इकडे तुम्ही, माझ्याकडून फुटलं गेले शिमगा असतो ना, पुढे या, या पुढं.
वो क्या हुआ, पानी लेने गया, हाथ से छूटा, खड़कर को पड़या, पड़या वैसा फुट्या.
हा हा खिडकीला जो पेपर लावलेला आहे, जर कोणाला जर गरज असेल आणि जर माहिती पाहिजे असेल तर त्यांनी मला जरूर सांगावं. उद्याच एखाद्या व्हिडिओमध्ये मी माहिती देईन तो कसला आहे काय आहे. तर हा जो म्हणजे याला डेरा आपण म्हणतोय, पण हा डेरा नाही आहे. आपल्या गृहप्रवेश झाला वास्तुशांतीला, तो मोगा म्हणून जो असतो ना आंबील भरलेला, बऱ्याच ठिकाणी वेगळं वेगळं असतं. आपल्याकडे ना याच्यामध्ये याला मोगा म्हणलं जातं, याच्यामध्ये ना आंबील ओतलं जातं आणि ती घेऊन मग ती घरची लक्ष्मी जी आहे ती घरामध्ये गृहप्रवेश करते, तो होता हा.
अगं प्यायलाच होते म्हणून मी आणलं होता.
पिला का एकदा तर पिला का पाणी तर कस, हा पण पाणी तर मिळालं का नाही प्यायला?
अगं एकदा प्या एकदाच प्यायला गेल तू. नाही.
<laughs>
या की असं ते येऊन जास्त पाणी.
हम्म. <laughs> गप्प मारले बाबू. बोलू शकाल ते माझे पिल्लू आलेल्या.
डोळा बंद करे.
त्याला लय कळत बोलणं.
कळतेच बाळते बंद काय बाबा.
त्याला कळते डोळे बंद करायचे का नाही.
घाल घाल की तोंडावर.
ज्या दिवशी शेरूला आंघोळ घालायची असते ना त्या दिवशी तुमचे दादा लेट करतात. हां, कामावर जायचं असेल तर त्याच्या आधी सकाळी घालतात, पण हे दुपारचं टायमिंग होतं. अजून पण बिना आंघोळीचीच आहेत, कारण काय याला आंघोळ घालताना ना हा पाणी खूप उडवतो अंगावरती.
माझे बाबू ग.
आणि कमेंट आलेली होती एका ताईची की बाबा तू वरतीच हे कर, तू म्हणजे खाली घालू नको, जेणेकरून कसं पाणी पण पडतंय आणि केस पण गळतात. त्यांचं ऐकून मग आम्ही ते वर टेरेसलाच हे केलेलं आहे, आंघोळ वगैरे घातली आणि तिथंच उन्हात त्याला वाळवायला ठेवलेलं आहे. खाली आता जे काही झाड होतं ना त्याचं कटिंग सुरू आहे. आम्हाला हे खूप कामं करायची होती पण ती राहून गेलेली होती. ती जो वेळ त्यांना मिळालेला होता ना, तुमच्या दादानी कुठेही दुपारचं झोपणं वगैरे इकडं तिकडं हिंडणं फिरणं, कामाव्यतिरिक्त कधी तुमचे दादा घर सोडत नाहीत. आणि आता मित्र आहे इकडं जाऊन येतो तिकडं जाऊन, अजिबात नाही आहे, पहिल्यापासून नाही आहे. त्यांचं एक असतं की आपण भलं आपलं काम भलं. जर वेळ मिळाला तर तो वेळ अशा पद्धतीने घरच्या जी कामं असतात त्याच्यामध्ये घालवला जातो आणि जर त्यातून पण वेळ मिळत असेल तर तो आमच्यासोबत असतो. पण काम भलं आणि आपलं घर भलं. असं नाही की आता सुट्टीचा वेळ आहे चला मी मित्रांच्यात जातो असं तसं तर नाही. त्यांचं पण नाही आहे आणि माझं पण नाही आहे, दोघांचं पण जे काही लक्ष असेल ते फक्त घराकडे आहे. रिपॉटिंग करणं कशा पद्धतीनं असतं, जी काही माती आहे ती काढली जाते, पण ती मुळं जी असतात ना ते असं हाताने ओढून माती काढायची नाही, हलकं हलकंसं झाडायचं हलवायचं, म्हणजे त्यातली माती पडते आणि तर मुळं तुटतात म्हणून. आणि त्याच्यानंतर आपली जी नवीन माती आहे ती भरायची आणि त्याच्यानंतर मध्ये झाड आणि पुन्हा वरनं आपली माती. आता याला फुटी फुटण्यासाठी शेण लावलं जातं, पण आता शेण इथं नव्हतं म्हणून तुमच्या दादाने काय केलं, चिखल जो आहे तो ओला करून लावलेला आहे. बघूया रिझल्ट जो आहे तो शेअर करेन. ओके चला मी चाललेले आहे आता मातीची भांडी आणायला. कधी मुहूर्त लागतोय, <laughs> आठ दिवस झालं आणायचं आणायचं म्हणतोय, काल आणायचं तर राहिलं, आता आज आता आज आवरले जाऊया. टायमिंग झालेले सहा वाजलेले आहेत. काय काय आणायचं, मातीचा डेरा. पण आता जस्ट मी एक कमेंट वाचली की ताई डेरा अक्षय तृतीयाला आणायचा. उचला की <laughs> बघत बसले तर. <laughs>
काय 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 फॅन चालू
शॉक शो पप्पा.
शरू म्हणजे बाबूकडे ए जो पिशवी दे एक. हे माती वाळली की हो, ही माती सारखी हे हे एवढे नाही रिकामे झाल्या, हे छोटे छोटे त्यातनी पण लावूया.
वाळले वाळले काय होत नाही. हो
हे झाड इथं लावलं, हे झाड तिथं लावचाल का नाही, समोर होतं काट्याचं
कुठे दरवाजाच्या उजव्या बाजूला बसतं आणि समोर कुठं आहे ते मागं आहे ते.
दरवाजाच्या उजव्या साईडला असावा. तुम्ही वाचले कुठं?
कवा वाचलं होतं ते अंकलच्या घरात प्रॉब्लेम चालू होता.
हा हा
कोण ते इमेज बाबा त्या घरात प्रॉब्लेम चालू होता तेव्हा बघितलं होतं मी लिंबाचं झाड.
हा त्यांच्यात होतं काय लिंबू झाड?
हम्म त्यांच्या मेन दरवाजा डाव्या बाजूला होतं ना, तेव्हा बघितलं.
हा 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 पण असं म्हणतात ते काट्याचं झाड लावूनच हो, खरंय? काटेरी झाड लावणे म्हणतात. काय पटलं नाही ना तुमच्या दादा, अशी हे बघतात का नाही विचित्र पद्धतीनं. लिंबवाचे झाड असावे का नसावे, ज्या ताईंना माहीत असेल वास्तुशास्त्रानुसार किंवा काही असू दे फायदे होते, त्यांनी जरूर मला कमेंट करून सांगावी. दुसरी गोष्ट, मला अशाही कमेंट आलेले होते की ताई पारिजातचं झाड किंवा जे आपला सोनचाफा, जो आपला नॉर्मल चाफा, खूप सारी अशी झाडं काही जणींनी सांगितलेलं शमीचं वगैरे झाड. शमी होता आपल्या घरामध्ये, तिकडच्या आधीच्या घरामध्ये होता, पण मी गावी गेल्यानंतर ना तो काय झालं देव जाणे, पण त्याच्यानंतर मी पुन्हा आणलेलं नाही. त्याला बारीक काटे असतात शमीला. तर आम्ही आलोय कुंभार गल्ली. कुंभार गल्ली कुठे आहे पत्ता मला पण माहित नाही. कुठं आला हे पत्ता?
माधव रोडच्या समोर.
ही माधवा रोड इथं जवळ?
माधव रोडच्या समोर.
काय सांगताय?
हो,
माधवा रोडच्या समोर आहे. पण जे पाहिजे तेच मिळेना महानगरपालिकेच्या जवळ.
महानगरपालिका.
मी पहिल्यांदा आली आहे, मी आलेलं नाही कधी, कारण मातीचं कधी काय घेतलेलंच नाहीये. हे पूर्ण कुंभार गल्ली. हे मोगाई कांडायला तुम्ही ना. कडे आहे ताई, काय भानगड, कढईच नाहीयेत.
हे सगळे मेडिकल.
मातीचं एकही भांडं मी त्या दिवशी खरेदी केलेलं नाही. जसं तुम्हाला म्हटलं की दोन दिवसाचा मिक्स व्हिडिओ येत आहे, कारण का ते पटलेलेच नव्हते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे घ्यायचं होतं जे कढई ते मिळतच नव्हतं. दोन पॉट घेतलेले आहेत, हे तुमच्या दादाला पाहिजे होते, जे आर्टिफिशियल प्लांट आणलेले होते त्याच्यासाठी. त्याच्यानंतर प्लेटांची चौकशी केली, ह्या आणलेल्याच होत्या आपण गांधीनगरनं, पण अंदाजे आणलेल्या होत्या, पण त्यांच्यापेक्षा ह्यांचा रेट थोडासा जास्त असल्यामुळे आम्ही ठरले की गांधीनगरला घेतलेलं बरं. हे चांदी क्लीनसाठी रुपेरी घेऊन आलेलं आहे, हे कुठेही मिळेल. मुळात हे घ्यायला आलती मी, घेतलेलं आहे तिसरंच. आयुर्वेदिक किचन जी स्कूल आहे ना तिथं हे मैदान आहे बघा, खूप छान इथं ॲक्वेरियमचं ही सुरू आहे. येणार असेल तर जरूर या. आम्ही काय आलो नव्हतं, जाता जाता बाहेरनं म्हटलं चला शूट घ्यावं, कोल्हापूरच्या ज्या ताई आहेत त्यांना माहीत नसेल त्या येऊन जातील. आम्हाला तेवढा वेळच नव्हता, कारण आम्हाला पुन्हा घरी यायचं होतं. घरी आले, अरुण ट्राय केला पण तो फेल गेला, काही उपयोग झालेला नाही, कारण झाड झालं मोठं आणि ते झालं छोटं. कधी कधी आपण बघा आपल्या नजरेनुसार आपण घेतो, पण याला ना वेगळ्या पद्धतीची, मी तर म्हणेन की हंडी माठ, डेरा माठ अशी जी कुंडी आहे ती बेस्ट वाटेल. या ह्याच्यामध्ये बरोबर दिसत नाही आहे. मला खूप कमेंट आलेले आहेत की आर्टिफिशियल प्लांट जे आहे ते नको, नॅचरल लाव. त्याचं पण मी कारण देईन तुम्हाला की का लावत नाही आहे.
तर मी आता आवरलेले आहे आणि मी चाललेले आहे चूल आणायला. चूल, मातीची भांडी वगैरे बघूया काय होते. रात्री बघितलं, जिथं जायचं होतं तिथं गेलो, मला जसं पाहिजे होतं तसं मिळालेलं नव्हतं. आणि मेन म्हणजे मी सगळीकडे बघितलं, सगळं सारखंच आहे. मला वाटलं वेगळं काहीतरी असेल, पण नाही आहे. बघूया आता जे काय इथून पुढे होईल ते मी तुम्हाला शेअर करेन. तर हे जे शॉप आहे ते आपल्याच एरियामध्ये आहे, अगदी आपल्या घरापासून पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे, तिथे आलेलं होतं. आता चुलीचा अठास म्हणा किंवा मातीची भांडी हे घेण्याचं कारण सांगते. दादांना तुमच्या खूप म्हणजे खूप चुलीवरचा स्वयंपाक, चुलीवरच्या भाकरी बाजरीच्या किंवा भाजी असू दे, काही असू दे, अगदी ते आरामध्ये घातलेलं कारलं म्हणा, ते कांदे म्हणा, खूप साऱ्या गोष्टी आहेत. दादा कधी तर शेअर करतील. त्यांची खूप इच्छा होती. मग आतापर्यंत म्हणतात ना की जिथं आपलं स्वतःचं आधीचं घर होतं पण त्याला टेरेस नव्हतं, कारण आम्ही वरती पत्रा टाकलेला होता, आतून सिलिंग होतं, त्यामुळे टेरेस नव्हतं. बाकी तिथं जागा होता, पाठीमागे बोळ होतं, पुढं होतं, दारामध्ये बोळ होतं, पण ते बोळच होतं ना, तिथं कुठं चूल मांडून आम्ही कधी काही स्वयंपाक करू असं काहीच नव्हतं. जाण्या येण्याचा रस्ता होता आमचा तो. अंगणात करावं म्हणलं तर एकीकडे बाथरूम होतं, मध्यंतरी तेवढाच जागा,
अशा अँटिक पीस पण चालतं फ्लावर पॉट वगैरे.
हो हो, छान आहेत ते मातीचे वेळ.
कडनी झाडं वगैरे. पाठीमागं करावं जिथं आपलं किचन होतं बघा, किचनला जी खिडकी होती ना तिथं तिथं करावं म्हणलं तर खूपच एकदम जागा खूप कमी आणि मग ते सगळं काळं होणार. ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही काहीच केलं नाही. पण हो, दादाचं म्हणणं होतं की जेव्हा कधी असं टेरेस होईल आपलं त्यावेळेला शंभर टक्के मी चूल करणार आणि मला आठवड्यातून एकदा तरी तू चुलीवरचा स्वयंपाक करून घालायचा. ह्या हिशोबाने आता टेरेस झाले म्हणून म्हटलं चला चूल आणि जेवढी एक मोजकी जी काय आपली म्हणतो ना मातीची भांडी वगैरे. आता याच्यामध्ये आणि काही कोणाला माहीत असेल तर त्यांनी जरूर सांगावं की कुठली अजून भांडी असावी की जेणेकरून आपण एक व्यवस्थित स्वयंपाक करू शकतो, नि निदान शिजवायला, बाकीची काही नाही, आपण रेग्युलर आहे ते वापरू शकतो. त्यामुळे आपल्या चॅनलवरती आता आठवड्यातून एकदा का होईना, ज्या दिवशी दादांना सुट्टी असते म्हणा, त्या दिवशी मी चुलीवरचा जो काही आपला स्वयंपाक असेल ना तो जरूर शेअर करणार. आणि मला झाकण दे की.
ह्याला झाकण दिदी येत नाही. जे ह्या पॅटर्न मध्ये आहेत ना, ह्याला झाकण सगळं
हां, सगळ्याकडे संपले ना,
यातली एक पण नाही.
ते मोठ्यातच हात घालणार. ही पण द्यायची
हम्म, ती पण दह्यामध्येच आहे.
फ्लॅटमध्ये असतं ते ना. ओके,
घ्या की.
तेच असो
हां घ्या साईडला काढा, छान आहे.
छान.
वरती एक साईज आहे आणि खाली ला सेकंड साईज. खाली खाली ते आहे बघ, तुम्ही घरातल्या पाहिजे काय करायचं
एक भांड बस नाही.
ही घेतले मी,
आणि तुम्ही मडकं ठेवलात ना ते त्या पॅटर्न.
ही असू दे.
झाकण याला हे करा लावायला बरं पडतं.
हा हो,
ते का नको,
नाही जास्त आहे. सतरा आठ लिटर, वीस लिटरचा जरा कमी.
मोठा आहे बाय. अगं भाजी हलवता येते याच्यामध्ये व्यवस्थित. अरे देवा, मी स्वयंपाक करते ना त्यामुळे मला माहिती आहे हो कशात काय येतं ते.
त्याला झाकण नाही.
हा होतंय ना, आपण करील ते होतं सगळं. दुसरी साईज बघा, ते आत जाणार. हा बसतंय. हा अशातलं एखादं घ्या, अशातलं एखादं घ्या.
नाही, अखंड पण असते की.
नाही आहे.
नाही, आमच्याकडे तीन होते, त्यातले आम्ही
सावकाश सावकाश.
काय आलं?
दोन आमच्या परिचयाच्या व्यक्तींना देऊन दिले.
ते द्या.
आता आम्हाला
छान आहे.
भरलाय मी तो.
आपल्याला डेरा कशातला घ्यायचा आहे? डेरा
चांगला कोणता हो?
तुम्हाला जास्त गार पाणी पाहिजे तर ह्याच्यातलं घ्या, गोलमध्ये.
डेरे नाही,
सगळेच काय नसतात तिथे.
छान आहे, तरी वेगळं आहे.
फुलदाणी.
हा,
साईजच्या बाबतीत मला थोडंसं जरा गॅरंटी कमी.
<laughs> मातीच म्हणलं, तेच घाबरतात माती आणि काचेला.
माती आणि काच काच त्यामुळे केअरफुलीच करावं लागतं जरा.
नाही,
ते सांगू आता युट्यूबला
हा,
जास्त
भांडी जे दाखवतात नाही, आमचा रोजचा आहे.
त्यांना सवय झाल्या हो. हा नाही, त्यांना काठ घालायची सवय.
त्यामध्ये कसं माहित आहे, आता तुम्ही कढई वगैरे म्हटलात, तुम्हाला जास्त डार्क कलरमध्ये किंवा अशा फिनिशिंगमध्ये अशी कढई वगैरे तुम्हाला युट्यूबला दिसत असेल, पण त्याची गॅरंटी जास्त नसते.
हा हो हो
विथ म्हणजे केमिकल विथ असतं हे. आणि हे असलं हे हे म्हणजे विदाऊट म्हणजे हे विदाऊट केमिकल आणि कुंभाराने बनवलेलं वगैरे असं बाहेर त्यामुळे आम्हाला जरा कॉस्टली.
हा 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 हे ओरिजिनल ना सगळं? अच्छा, हे मातीचे आहे काय? ही ही मोठी छान आहे ना,
प्लास्टर ऑफ पॅरिसचे आहेत दादा ते,
हा, ते हा.
मोठी मोठी मातीची नाहीये.
प्री प्लास्टर ऑफ पॅरिस नाही, प्लास्टर ऑफ पॅरिस.
हा छान आहे. बैलजोडी असावी घरात? कशाला
आता तुम्हाला बैलजोडी पाहिजे तर दीदी ह्याच्या दरम्यान या.
बेंद्रातच पुजली जाते हो, रेग्युलर कोण ठेवतंय?
बेंद्राच्या नाही, पुजायचे वेगळे. शोपीससाठी म्हटला तर गणपतीच्या दरम्यान, गणपतीच्या दरम्यान भरपूर स्टॉक
शोपीसला कोण ठेवतंय? मग मी तर बघितलेलं नाही बाई शोपीसला कोण बैलजोडी ठेवलेली. ठेवतात? आणि काय काय आणली?
गुलाब साडी.
तर हे एक आणलेलं आहे, हे मातीचं भांड.
हो हो.
याच्यामध्ये भात होतोय, आमटी होते, भाजी होते. तर हे एक आणलेलं आहे, याच्यामध्ये ना भाजी. बघूया आता चुलीवरच्या स्वयंपाकामध्ये काय.
त्याच्यामध्ये काय
आणि हो, हे जे आहे ते तुमच्या दादाला आवडलं, हे आणलेलं आहे. हे शोपीस आहे, याच्यामध्ये ना व्हाईट कलर देणार आहे याला दादा तुमचे, आणि एखादं झाड लावणार आहे. हे दह्याचं भांडे घेतलेलं आहे. आता ही सगळी जी भांडी आहेत झाली. आणि चूल एक आणलेली आहे. चूल जी आहे ते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. त्याच्यावर कमळ टाईप म्हणतात ना त्याला, ते कमळ टाईप आहे, जेणेकरून काय होतं की त्यांनी म्हटलं की भांडीही होत नाही. पण हो, आता आपल्याला जरा लाकडं कुठं मिळतील, इथं मिळतात लाकडं कुठं, बकार असणार की एखादी.
हो
त्या भांड्यांची कशी काळजी घ्यायची त्यांनी मला सांगितलेलं आहे त्या ताईंनी. बारा तासापर्यंत पाण्यामध्ये भिजत घालायचं, त्याच्यानंतर जी काही प्रोसिजर आहे ती करायची आहे. तर आता हे भांडं आणि हे दोन भांडी घालते. हे काय नाही, हे काय नाही घातलं तर चालतंय ना, याला काय गरज आहे.
तू ठेव.
याला तुमचे दादा कलर करतील नंतर. असो, मातीची भांडी आता सध्या तरी मी एवढीच आणलेली आहे, पुढं जाऊन बघूया वाटलं काय तर आणि मी घेतच जाईन, कारण जवळच आहे त्या ताईंचं शॉप, रोड कनेर रोडला आहे. आणि जर कोणाला पाहिजेलच असेल तर त्यांनी पण मला सांगा. मी व्हिडिओ सेंड करते ताईंनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.